नमस्कार, आज आपण बघणार आहोत अगदी बाजारात मिळणारी सगळ्यांच्या आवडीची शेगावची खास कचोरी. ही शेगावची प्रसिद्ध कचोरी घरी तयार करत असताना अगदी छोटासा बदल केला आहे. तो बदल कुठला हे आपण व्हिडिओच्या पुढच्या भागात बघूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवातीला मसाला तयार करून घेऊयात. जाडबुडाच्या कढईमध्ये दोन चमचे धने घातले, एक चमचाभर जिरं घातलं आणि एक चमचा बडीशेप घातली. मंद गॅसवरती हे छान खमंग भाजून घेतलं. अगदी ह्याचा मंद सुगंध सुटला की याला आपण खाली डिशमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण कचोरीच्या सारणाची तयारी करून घेऊयात. जाडबुडाच्या कढईमध्ये नेहमीप्रमाणेच फोडणी करून घेऊयात. इथे मात्र तेलाचं प्रमाण थोडंसं जास्ती घालूयात. एक चमचाभर जिरं घालूयात, एक चमचाभर मोहरी घालूयात. हे छान तडतडलं की यामध्ये आपण दोन ते तीन चमचे आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे बारीक करून घेतलं होतं मिक्सरला, त्याचा ठेचा घालून घेऊयात, छान परतून घेऊयात. यामध्येच आपण दोन कप बेसनाचं पीठ घालूयात. मंद गॅसवरती हे भाजत असताना थोडं थोडं करून यामध्ये तेलही घालूयात आणि पीठ छान खमंग भाजून घेऊयात. हे पीठ भाजत असताना आपल्याला चार पळी तेल लागलं आणि दोन पळी तेल आपण फोडणीसाठी वापरलं होतं. पीठ भाजतंय, गॅस मंद केलाय. इथे आपण जो मसाला भाजून घेतला होता त्याची भरड काढून घेऊयात. इथे मी दगडीमध्ये ह्याला भरड करून घेतली. तुम्ही मिक्सरमध्ये पल्सवरती फिरवून ह्याची भरड करून घेतली तरीही चालेल. आणि हा तयार मसाला यामध्ये आपण तीन ते चार चमचे घालून घेऊयात. हे छान मिक्स करून घेऊयात आणि काही बेसिक मसाले घालून घेऊयात. हे मसाले कुठले, याचं प्रमाण किती घेतलं, हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि हो, तुमच्या आवडीनुसार थोडंसं मसाल्याचं प्रमाण कमी जास्ती केलं तरीही चालेल. हे बेसिक मसाले यामध्ये घालून घेतल्यानंतर मंद गॅसवरती याला परत एकदा छान भाजून घेऊयात, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा जाईल आणि जर पीठ राहिलं असेल भाजायचं तर त्याचाही कच्चेपणा जाईल आणि सगळं एकसारखं मिक्स झालं की याचा सुगंध आणि याची चव अप्रतिम होईल. इथे सगळं छान भाजलंय, या मसाल्याचा एक मंद सुगंध येऊ लागलाय. हा मसाला परफेक्ट व्हावा यासाठी आपण दोन हपके पाण्याचे मारूयात. छान मिक्स करूयात आणि एक वाफ काढून घेऊयात.
इथे मसाला परफेक्ट तयार झाला आहे. दोनदा पाण्याचे हपके मारले आणि मंद गॅसवरती वाफ काढून घेतली. मसाला थंड झाला की यामध्ये आपण पाहिजे तेवढाच मसाला एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मसाला तयार झाला आहे. वरची पारीसाठीचं पीठ तयार करून घेऊया. इथे आपण गव्हाचं पीठ आणि अगदी थोडासा मैदा वापरला आहे, म्हणजे दोन कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा, तीन ते चार चमचे इथे आपण डाळीचं पीठ घातले. अगदी चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. दोन पळी थंड तेल घालून घेऊयात. इथे तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरलं तरी थंड वापरायचं आणि हे ह्या पिठाला छान चोळून घ्यायचं. अगदी हाताची मूठ तयार झाली की हे पीठ आपलं पारीसाठीचं परफेक्ट तयार झालं असं आपण समजायचं. आणि इथे आपण थंड तेल किंवा तूप वापरतोय, यामुळे कचोरी छान कुरकुरीत होते, छान ती फुगलीही जाते. पीठ आपलं इथे भिजवून झाले. अगदी तीन ते चार चमचेच इथे पाणी आपलं शिल्लक राहिले एका कपामधलं. एक चार ते पाच मिनिट पिठाला आपण इथे मुरवत ठेवलं, एकसारखं करून घेतलं आणि छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेऊयात. एकसारखे गोळे तयार करून घेतले की कचोरी ही एकसारखी येते. इथे आपल्या कचोरीसाठीच्या बोट्या तयार झाल्या आहेत. यामधल्या दोन बोट्या काढून घेऊयात आणि याला वाटीसारखा आकार देऊन घेऊयात. इथे आपण कुठेही पीठ या कचोरीला तयार करत असताना लावणार नाहीयेत, वरतून कोरडं. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि जसं पुरणाच्या पोळीला आपण गोल वाटी तयार करून घेतो त्याच पद्धतीने इथेही याची वाटी तयार करून घ्यायची. ही वाटी तयार करून झाली की यामध्ये आपण एक चमचाभर तयार करून घेतलेलं सारण घालून घेऊयात. छान बोटांच्या साहाय्याने हे सारण या गोळ्यामध्ये दाबून घेऊयात आणि मोदकाला जसा आकार देतो त्याच पद्धतीने याचाही आकार तयार करून घेऊयात. आणि जास्तीचं पीठ झालेलं असेल तर अगदी दोन बोटांनी गोल गोल करत हे पीठही काढून घेऊयात. इथे आपली पहिली कचोरी तयार झाली आहे आणि जे तोंड बंद करून घेतलं होतं ते तोंड आपण वरच्या बाजूने केले. कचोरी इथे छान तयार झाली. ह्याला आपण बोटांवरती दाबून घेऊयात आणि ज्या बाजूने आपण तोंड बंद करून घेतलं होतं ती बाजू तेलात तळताना खालच्या बाजूने करून घेऊयात, म्हणजे कचोरी तेलामध्ये फुटणार नाही. कचोरी तेलात तळत असताना जोपर्यंत ती वरती येत नाही तोपर्यंत त्याला झारा किंवा उलथणं लावायचं नाही. जेव्हा ती तेलातनं वरती तरंगेल किंवा वरती सरकेल तेव्हाच त्याच्यावरती तेल घालायचं आणि ही कचोरी एका साईडने छान तळून घ्यायची. कचोरी टंब फुगली जाते आणि ती मधपर्यंत छान तळलीही जाते, यामुळे कचोरी मऊ पडत नाही.
इथे आपण कचोरीची पारी तयार करण्यासाठी गव्हाचं पीठ आणि अगदी थोडासा मैदा वापरला. तुम्ही इथे नुसत्या गव्हाच्या पिठाची किंवा नुसता मैदा वापरूनही ही कचोरी तयार करून घेऊ शकता. पण या पद्धतीने जर तुम्ही कचोरी केली तर तुमची कचोरी अगदी मार्केटसारखी टंब फुगेल, त्याचबरोबर ती कुरकुरीतही राहील. कचोरीचे बुडबुडे तेलातले कमी झाले की कचोरी परफेक्ट मधपर्यंत तळले गेली असं आपण समजायचं. ही कचोरी आपण लसणाची चटणी, आंबट गोड चवीची चटणी, अगदीच तळलेली हिरवी मिरची यासोबत छान लागते. ही रेसिपी नक्की करा. कचोरी कशाच्या सोबत खायला आवडते हे कळवायला विसरू नका. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूयात अशाच जुन्या नव्या रेसिपीसह.